काल जे अधिवेशन आमचं संपलं त्या अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या प्रमुखांनी एक पत्रकार परिषद घेतली आणि महिनाभर जे अधिवेशन चालू होतं त्याच्यावर अनेक गोष्टी त्यांनी पत्रकार परिषदेमधनं सांगितल्या. पण पत्रकार परिषद बघितल्यानंतर दोन गोष्टी तुमच्या प्रामुख्यानं लक्षात आल्या असतील. त्या पत्रकार परिषदेमध्ये माननीय देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांवर टीका होती आणि राज्याचे उपमुख्यमंत्री आणि आमच्या शिवसेनेचे मुख्य नेता एकनाथ शिंदे साहेबांवर टीका होती. आणि त्याच्यात थोडाफार त्या संपूर्ण पत्रकार परिषदेमध्ये माननीय एकनाथ शिंदे साहेब आणि देवेंद्रजी यांच्यामध्ये कुठेतरी विस्तव टाकण्याचा प्रयत्न देखील त्या पत्रकार परिषदेमध्ये होता. मला सुरुवातीलाच सांगितलं पाहिजे की माननीय एकनाथ शिंदे साहेब आणि राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांची दोस्ती अतूट अशी आहे. त्याच्यामुळे कोणीही किती विस्तव त्याच्यामध्ये बालिशपणाने टाकण्याचा प्रयत्न केला तर त्यांची दोस्ती तुटणार नाही हे निर्विवाद सत्य आहे. आणि दोनशे सदतीस आमदार निवडून आल्यानंतर अशा पद्धतीनं बोलणं मला असं वाटतं ही राजकीय अपरिपक्वता आहे. ज्या पद्धतीनं नरेंद्र मोदी साहेबांच्या सौगात ए मोदी या उपक्रमावर बोललं गेलं, एकनाथ शिंदे साहेबांचा उल्लेख हा नेहमीप्रमाणे करण्यात आला, परंतु काही मंडळींना अजूनही कळलेलं नाही की महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये नक्की शिवसेना ही कोणाची आहे आणि शिव शिवसेना खरी कुठची आहे हे सुप्रीम कोर्टानं सिद्ध केलं, निवडणूक आयोगानं सिद्ध केलं आहे. पण जी लोकं सांगत होती आम्हाला की मतदारांच्या दारात जाऊन तुम्ही मतं मागा मग कळेल शिवसेना कोणाची आहे, त्या मतदारांनी देखील उत्तर दिलं की वंदनीय बाळासाहेबांचा विचार पुढे घेऊन जाणारी धनुष्यबाणाची शिवसेना ही मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेबांची आहे आणि त्या धनुष्यबाणाच्या शिवसेनेवर महाराष्ट्रातल्या जनतेनं प्रेम केलं. आम्ही ऐंशी जागा लढलो, साठ जागा आम्ही जिंकलो. यू बी टी शंभर जागा लढली, वीस जागा त्यांनी जिंकलं. त्याच्यामुळं मला असं वाटतं की जनतेच्या दरबारामध्ये देखील, जनतेच्या न्यायालयामध्ये देखील जनतेनं, महाराष्ट्रातल्या मतदारांनी आणि जनतेनं हे शिक्कामोर्तब केलं की शिवसेना ही माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्याच नेतृत्वाखाली चालते आणि त्याच शिवसेनेला आमचा पाठिंबा आहे हे पुन्हा एकदा महाराष्ट्रातल्या जनतेनं आणि मतदारांनी सिद्ध केलं आहे. तरी काही लोकांच्या ते पचनी पडत नाही. काही लोकांची परिस्थिती, आपण शाळेमध्ये शिकलोय, तेलही गेलं तुपही गेलं आणि हाती राहिलं धुपाटणं, धुपाटणं देखील यांच्या हातात राहिलेलं नाही, कारण हे सगळं आता काँग्रेसच्या तालावर नाचतात आणि काँग्रेसमय ही यू बी टी झालेली आहे हे माझ्यापेक्षा तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. आणि म्हणून ज्या वंदनीय बाळासाहेबांनी सांगितलं होतं की काँग्रेसबरोबर जाण्याची वेळ येईल तेव्हा मी शिवसेना बंद करीन, अशा काँग्रेसच्या मांडीवर जाऊन बसण्याचा काही लोकांनी निर्णय घेतला, ही खऱ्या अर्थानं गद्दारी आहे. त्याच्यामुळं माननीय शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेबांनी जो उठाव केलेला होता, जो निर्णय घेतलेला होता, हा महाराष्ट्रातल्या जनतेच्या पचनी पडला, मतदारांच्या पचनी पडला. म्हणून आमचे शिवसेनेचे ऐंशीपैकी साठ उमेदवार हे निवडून आलेत, याची देखील काही लोकांनी नोंद घेतली पाहिजे.